नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गंजाड या ठिकाणी आणि या ठिकाणी बालक पालक मेळावा या ठिकाणी आपण कार्यक्रममध्ये पोहोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी लहान पोरांचं जे काही स्वागत गीत आहे, जे काही नृत्य आहे, जे काही भाषण आहे, वेगवेगळे प्रता प्रकारचं डान्स वगैरे लहान पोरांनी घेतलेले आहेत. तसेच या ठिकाणी प्रमुख पाहुणे वगैरे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत करत असताना आणि या ठिकाणी जे काही बक्षीस देत असताना तुम्हाला व्हिडिओत नागा मिळेल.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ आपण गंजाड या ठिकाणी गेलेलो होतो आणि ते ठिकाणी बालक पालक मेळावा ते ठिकाणी आयोजित केलेला होता. आणि ते ठिकाणी जो काय आपले लहान पोरं होतं, लहान पोरांनी ते ठिकाणी स्वागत गीत वगैरे सांगलं, त्यांचा नाच वगैरे होता. त्याच्यानंतर त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे वगैरे आलेले होते आणि पूर्ण मंडप भरलेला होता. त्या ठिकाणी प्रत्येक पोरांनी वेगवेगळे पद्धतीच्या स्पर्धा त्या ठिकाणी म्हणजे वेगवेगळे नृत्य घेतलेले होते. तर सर्व या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनलवर नवीन नसतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
सगळे जिल्हा परिषद शाळा होचलेलं हव्या.
उपस्थित सर्व शिक्षक बंधू, पालक, आपणाला विनंती आहे, आपल्यासाठी खुर्च्या ठेवलेल्या आहेत, कृपया त्यावरती आपण स्थानापन्न व्हायचंय.
जी तुम्ही औंढाणी या भागामध्ये जे काही शिक्षणासाठी आमच्या शाळेसाठी मदतीचं काम केलं विवळवेडेमध्ये, त्याबद्दल सर्व शिक्षकांच्या वतीने मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यानंतर आपल्या गावच्या निवासी आणि खरोखर सगळ्यांना अभिमान वाटाव्या. यानंतर मी श्री विनोद हिरेगडक ग्रामपंचायत सरांना विनंती की कृपया आपण विनोद दादा यांचा दादा यांना कल्पेश ठाकरे की कृपया आपण मंचावरती येऊन आमचं स्वागत करा, स्वागत करायचंय. कल्पेश दादा.
व्हिडिओ व्हिडिओ घेतलं का हो ना, हँग होऊन जाय.
Very good. आता सगळ्यांनी शांत बसायचंय तर डान्स इकडे सुरू. हा, तुम्ही जर बडबड करत राहिले तर डान्स सुरू होणार. यानंतर मंचावरती मी आमंत्रित करतो श्री शांताराम शनवार, माजी कृषी अधिकारी, ज्यांनी आताच आपली सेवानिवृत्ती पूर्ण.
तर हा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत चांगला हवा असता, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नागा भेटतील. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.